शासकीय अधिकारी व कर्मचारी बहुउद्देशीय संघटना महाराष्ट्र राज्य व BMA group Maharashtra राज्य यांच्यातर्फे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम व सर्व बांधवांना मंगलमय शुभेच्छा. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने रविवार दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी प्रथमच हजारो बांधवांची सूटबूट टायमध्ये भव्य महारॅली. चेतनकुमार चोपडे व संच यांचा तुझ्या पाऊल खुणा भीमराया, चेतनकुमार चोपडे गायक, बुद्ध भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व बांधवांनी कार्यक्रमास हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे. रॅलीचे ठिकाण व वेळ: कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह, भाभानगर, मुंबई नाका ते डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा, शालीमार, नाशिक. रविवार दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 4 ते 7 वाजता. बुद्धभीम गीतांच्या कार्यक्रमाचे ठिकाण व वेळ: कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह, भाभानगर, मुंबई नाका, नाशिक. रविवार दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत. संयोजक: भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, बुद्धिस्ट ग्रामपंचायत अधिकारी संच महाराष्ट्र राज्य, समता शिक्षक परिषद नाशिक, Vocational Education and Training Buddhist Employee Association Nashik, Swayamdeep Prabodhini संस्था राणेनगर, फुले शाहू आंबेडकर बहुउद्देशीय संस्था सातपूर, बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल पाथर्डी आणि नाशिक रोड. आयोजक समाजभूषण आयुष्मान मोहनभाऊ अडांगळे, संस्थापक अध्यक्ष, BMA group व आयुष्मान प्रदीप पोळसाहेब, संस्थापक अध्यक्ष, शासकीय अधिकारी कर्मचारी बहुउद्देशीय संघ.
दगलबाजी करणाऱ्याच्या मुंडीवरती सुरी, अरे मुंडीवरती सुरी. अरे आली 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 आता आमची भीम.